श्री स्वामी समर्थ. आज तुला माझ्या मनाचा पासवर्ड देणार आहे, जे तुमच्या आनंदाचा कीवर्ड असणार आहे. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्यक्ष आठ मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर आजच्या संवादातून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी तुमच्या पाठीशी आहे. कुणाची निंदा करणं हे रोमिंगसारखं आहे. केलं तरी चार्ज लागतो, ऐकली तरी चार्ज. परोपकार करणं हे एल I C सारखं आहे. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. आपण आपलं नित्यनेमानं नामस्मरणाचा प्रीमियम भरत राहावा. सद्गुरू कृपेचा बोनस अखंड मिळत जातो. गुरुकृपेपासून तुम्ही फार दूर नाहीये. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझं नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. जीवनात कोणतंही वळण आलं तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझं प्रतिबिंब दिसेल. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टींपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. भरपूर सुखशांती आशीर्वाद देतील. सगळं शक्य होईल एका आधारावर. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. तुमच्यावर टीका करणारेही आहेत, तसं कौतुक करणारेही असतात. तुमची वेळ चांगली असेल तर तुमच्यावर जळतील, जर तुमची वेळ खराब असेल तर हसतील. कुणी काही म्हटलं तरी कुणाचा विचार करू नका. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्या. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. पुण्याचेच काम करत जा. मग मी तुला लहान बाळासारखं सांभाळून तुझे लाड करीन. पण तू जर का लोकांच्या मार्गात अडचणी निर्माण करशील तर मी तुझ्या कमरेत देखील लात घालीन, हे लक्षात असू दे. स्वामी आपल्या जवळच आहेत. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडत नाहीत. कालही नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तांसोबतच असणार. आभाळाहून अधिक माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच.
बाळ, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थना टाईप कर. अनपेक्षित घटना तर रोजच घडत असतात. दुःखाचे ढग संपून सुखाच्या सरीही कोसळतात. आहे डोक्यावर नेहमी स्वामी आशीर्वादांचा हात. आज मनातील चिंता, भीती, अहंकार कमी होऊन पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी येतील लक्षात. देव जाणून घेण्यासाठी पैसा नाही तर खरा भक्तिभाव लागतो. देवाबद्दल अंधश्रद्धा अजिबात ठेवू नका, पण देवावर श्रद्धा मात्र जरूर ठेवा. रिस्क घेणंच सगळ्यात मोठी सुरुवात असते. माघार घेणं आणि कारणं देणं बंद करा. यश तुमच्या सोबतीला असेल. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. आपल्याला पाहिजे ते देव कधी देत नसतो, पण आपल्यासाठी जे आवश्यक असतं ते देव आपल्याला देत असतो. केवळ योगायोग असं काही नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच अर्थ असतो. चढ उतार असणाऱ्या जीवनाला सहज आकार देता येतो. परिवार ठीक असेल तर सुखाचे जातील प्रत्येक वार. आयुष्याच्या लढाईत आहे तुमच्या कष्टाला आधार. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. बाळा, सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे स्वामींचा खास आशीर्वाद. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच माझ्या मनात असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. बंद केले नयन माझे चित्तरूप बघून तुझे स्वभाव. स्वामी तिन्ही जगाचा तो मायबाप आहे मला ठाव. आहे मी सगळीकडे कणाकणात व्यापून, आहे मीच पावन, आहे मीच पवित्र जल, आहे मीच गगन, अक्कलकोटातही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावर मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊनच येत आहे. आज थांबून बघ तर काही मिनिटभर हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. ओळखून तर बघ तुम्ही कशात आहे हुशार. ज्या दिवशी हे कळेल तुमचं आयुष्य होईल सुखकर. आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात सुखाचे रंग भरून चेहऱ्यावर गोड हसू येईल खरोखर. वरवर माया आणि उपाशी रहा बघ बया अशी गत तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही.
वर वर बोलणं आणि प्रत्यक्ष कृती करणं यातला फरक कळला की प्रगती थांबणार नाही. दुःख समजून घेऊन ज्यांना तुम्हाला धीर देता येतो, ज्याला परिस्थिती तुमची समजते, जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. ज्यांना तुमची परिस्थिती समजते त्यांनाच तुमची समस्या समजते. आज तुला चमत्कारिक कीवर्ड सांगणार आहे, ज्याला आनंदाचा पासवर्ड असणार आहे, जो तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणार आहे, तुम्हाला चांगलं आरोग्य, सुखशांती देणार आहे. स्वामी माऊलीला प्रार्थना करताना तुझी इच्छा पूर्ण करण्याचं वरदान ठरणार आहे. काजू बदाम पिस्ता घातलेला वाटीभर शिरा, सगळा सुकामेवा असूनही पडतो फिका, ज्यामुळं गोडी येते शिऱ्याला ती साखर, अमृताप्रमाणे गोडी आणते खरोखर. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात तीच गोडी असते, दिसत नाही मात्र विरघळलेली असते. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रसादरूपी गोड फळ मिळत असते. रामायणात दोन व्यक्ती, एक बिभीषण आणि दुसरी कैकेयी. रावणाच्या राज्यात राहूनही बिभीषण बिघडला नाही, श्रीरामाच्या राज्यात राहून कैकेयी सुधारली नाही. सुधारणे आणि बिघडणे व्यक्तीच्या विचारांवर आणि स्वभावावर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. स्वतःचा दिवा विझलेला असतो तरी सुद्धा दुसऱ्याच्या दिव्यात तेल किती आहे हे पाहणारे लोक अधिक सापडतात. चांगलं मन, चांगले विचार आणि भावना हेच तुम्हाला माझ्यापर्यंत, तुमच्या स्वामींपर्यंत पोहोचवत असतं. मनातला द्वेष, अहंकार दूर ठेवून स्वामी माऊलीच्या चरणांजवळ शांती मिळते. प्रामाणिक राहून कर्म करीत राहा. भगवंतांना सर्व काही माहीत असते. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, ते तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनानं, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणानं सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.